नमस्कार, आपले Shri Swami Samarth Akkalkot या चॅनेलवर स्वागत आहे. gurumauli सांगतात, दिवाळीचा सण वसु वारसेपासून सुरू होतो आणि धनत्रयोदशीच्या दिवशी धनाचे स्वामी कुबेर आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी सोने, चांदी किंवा भांडी खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. Dhanotrayodashi ला काय करावे ज्यांनी आपल्या घरात संपूर्ण वर्षभर सुख समृद्धी नांदेल. संध्याकाळी या दिशेला यम दिवा लावा. धनत्रयोदशीच्या दिवशी दक्षिण दिशेला दिवा लावायला विसरू नका. दिव्यात एक नाणे आणि कवडी ठेवा आणि नंतर दक्षिणेकडे तोंड करून पितरांचे ध्यान करा. असे केल्याने अकाली मृत्यूचे भय नाहीसे होऊन रोगमुक्त जीवन प्राप्त होते. तसेच पितरांचे स्मरण केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. संध्याकाळी येथे पाच दिवे लावा. धनत्रयोदशीच्या दिवशी पाच दिवे लावा आणि धनाची देवी लक्ष्मी देवीजवळ पूजेच्या खोलीत ठेवा. यानंतर प्रवेशद्वाराजवळ विहीर, नळ, हातपंप अशा पाण्याची जागा प्रत्येकी एक दिवा लावावा. असे केल्याने घरात देवी लक्ष्मी वास करते आणि घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. धणे खरेदी करा. धनत्रयोदशीच्या दिवशी संपूर्ण धणे खरेदी करायला विसरू नका. धणे हे समृद्धीचे प्रतीक मानले जाते, म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी धणे खरेदी करणे आवश्यक आहे. धनत्रयोदशीच्या पूजेच्या वेळी देवी लक्ष्मी आणि भगवान धन्वंतरी यांच्या चरणी धणे अर्पण करावेत असे मानले जाते. यानंतर दिवाळीत लक्ष्मीपूजनात धण्याचा समावेश करा. असे केल्याने वर्षभर धनसमृद्धी आणि सुखसमृद्धी राहते आणि भगवान कुबेरांचा आशीर्वाद राहतो. Shri Swami Samarth. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.